श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे रामकथा ज्ञान यज्ञ सोहळ्यास उत्साहानं प्रारंभ झाला असून आज चौथ्या दिवशी विविध कार्यक्रम संपन्न झाले. भाविक व नागरिकांबरोबर महिलांचीही या कार्यक्रमास उत्स्फूर्त गर्दी दिसून येते. बस स्थानकानजीकच्या माहेश्वरी भवनात ब्राह्मण सभेच्या वतीनं तेरा जुलैपर्यंत सात दिवस हा सोहळा संपन्न होतोय. पुण्यातील प्रख्यात प्रवचनकार मकरंदबुवा सुमंत यांनी श्रोत्यांसमोर श्री प्रभुराम यांच्या काळातील प्रत्येक प्रसंग आपल्या रसाळवाणीत विशद करून श्रोत्यांना सुमारे तीन तास मंत्रमुग्ध करून खिळवून ठेवलं. सकाळच्या सत्रात वेदमूर्ती गोविंदराव मांडवगणे यांचे संहिता वाचन सुमित्रा मंगल कार्यालयात नित्य होते. याचे यजमानपद सौवश्री गिरीश खोंबारे यांनी स्वीकारलं. यांनी संदीप वाडीकर यांनी पौरोहित्य केलं. कथेप्रसंगी ब्राह्मण सभेच्या कार्याचा आढावा घेऊन सुमंतबुवा यांचा परिचय चिटणीस विनोद पुजारी यांनी करून दिला. अध्यक्ष मुकुंद पुजारी यांनी स्वागत केलं. या रामकथा ज्ञानयज्ञ सोहळ्यात सांगली, जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ येथील भाविकांनी हजेरी लावली होती. दरम्यान श्री रामकथा यज्ञ यशस्वी करण्यासाठी ब्राह्मण सभा अध्यक्ष मुकुंद पुजारी, उपाध्यक्ष विलास जोशी, चिटणीस विनोद पुजारी, बाळासाहेब कुलकर्णी, आलासकर, शशिकांत पुजारी, योगेश माळवणकर, विक्रांत पुजारी, सौरभ पुजारी, आर डी पुजारी, संदीप वाडीकर, दत्तात्रय जमदग्नी, गिरीश पुजारी, संतोष पुजारी आदी पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः. जीवनाचं रहस्य राम या दोन अक्षर आणि एका शब्दात हे दडलेलं आहे. ब्राह्मण सभा श्री क्षेत्र नृसिंहवाडी यांनी सात जुलै ते तेरा जुलै या सात दिवसाच्या यामध्ये रामकथा ज्ञानयज्ञ, सर्वसाधारण सगळीकडे रामकथा ही आयोजन केली जाते, पण रामकथा ज्ञानयज्ञ, ज्ञान यज्ञ, यज्ञ ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, यज्ञ य म्हणजे जीवन, ज्ञ म्हणजे ज्ञान, अशा या दोन्ही ह्याच्यामध्ये ज्ञानयज्ञ आयोजित केलेला आहे. सर्वसाधारणपणे भारतवर्षात सर्वत्र तुलसीदास रामायण आणि त्यामधील सुंदरकांड हा विषय धरूनच सगळीकडे केला जातो. फार क्वचित ठिकाणी आणि फार क्वचित प्रसंगी वाल्मिकी रामायणाचा हा उपदेश केला जातो. तो ब्राह्मण सभा श्री क्षेत्र नृसिंहवाडी वाल्मिकी रामायणाचा ह्या सात दिवसाचा आयोजन केलेलं आहे. गोविंदशास्त्री मांडगवणे हे संहिता वाचन, ज्याचं हृदय म्हणलं जातं, ते संहिता वाचन गोविंदशास्त्री मांडगवणे केलं आणि मकरंदबुवा सुमंत रामदासी यांनी त्याचं विवेचन हे ह्या सात दिवसाच्या ह्याच्यामध्ये चार दुपारी चार ते संध्याकाळी साडेआठ ते नऊ या सदरा या वेळेत ते कर करत आहेत. ते मकरंदबुवांचं विषय गांभीर्य गाभा ह्याच्यावरती व्यासंग अभ्यास असल्याकारणानं त्यांचं तीन तीन वर्ष त्यांना तारीख ह्या आत्ता सध्या त्यांच्या बुकिंग आहे. त्यातनं नरसिंहवाडी ब्राह्मण सभेला त्यांनी तारीख दिली, आम्ही आयोजन केलं आणि हा कथा सोहळा ज्ञानयज्ञ सुरू झालेला आहे. आजचा त्याचा चौथा दिवस आहे आणि ह्या स जवळपासचे जे शहरातले गावातले लोक आहेत, कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर, नरसिंहवाडी, आसपासच्या गावातले आलास, या गावातले सर्व त्या ह्याच्यातले सर्व भक्तगण या प्रसंगी उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम सोहळा मोठ्या आनंदानं सुरू आहे.
मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.